एका नवीन कोऱ्या गाडीचा वास, एका आलिशान बंगल्यात एसीच्या थंडगार हवेत शांत निवांत सकाळ, परदेशात कुटुंबासोबत मनसोक्त फिरतानाचे आनंदाचे क्षण, यात काही चुकीचं आहे का? ही इच्छा, हे स्वप्न बाळगण्यात काही गैर आहे का? नाही, अजिबातच नाही. उलट हीच स्वप्न आपल्याला रोज सकाळी उठायला, कामाला लागायला ऊर्जा देतात. ही स्वप्न आपल्या जगण्याला अर्थ देतात. ही भौतिक सुख, हे ऐशाराम आपल्या आयुष्यात रंग भरण्यासाठीच आहेत. त्यांना नकारात्मक समजण्यात काही अर्थ नाहीये. पण मग एक प्रश्न, आजकाल हेच सुख मिळवण्याच्या नादात आपण दुःखी का होतोय? तीच नवीन गाडी मिळवण्यासाठी तुम्ही स्वतःला, तुमच्या कुटुंबाला आणि तुमच्या मनाच्या शांततेला का वेचून टाकताय? तीच शांत सकाळ मोठ्या बंगल्यात अनुभवण्यासाठी तुम्ही तुमच्या रात्रीची झोप, तुमच्या डोक्याची शांतता का गमावताय? तुम्ही पळताय, धावताय, अहोरात्र कष्ट करताय, पण त्या धावपळीत, त्या कष्टामागे असलेला मूळ आनंद कुठे हरवलाय? भौतिक सुख मिळवण्याची ही धडपड प्रेरणादायी न राहता निराशादायी का बनलीय? श्रीमंतीची व्याख्या फक्त बँक बॅलन्स किंवा तुमच्या घराच्या आकारमानावर नसते. हे महत्वाचंच आहे, हे महत्वाचं आहेच, पण त्याचबरोबर ती तुमच्या मनाच्या स्थितीवर, तुमच्या आतल्या शांततेवर असते. खरं सुख हे भौतिक गोष्टी मिळवण्याबरोबरच त्या मिळवताना आणि त्या भोगताना, त्या उपभोगताना तुम्ही किती शांत, किती समाधानी आहात यात आहे. एका सुंदर घरासाठी फक्त पैसेच नाही तर शांत डोकंही लागतं ना. म्हणूनच या भौतिक सुखांच्या बरोबरच काही गोष्टी मिळवणं फार गरजेचं आहे. आणि दुर्दैवाने आजच्या जगात याच गोष्टी दुर्मिळ झाल्यात. त्या गोष्टी खरं सुख देतात आणि भौतिक सुखांना खरा अर्थ देतात. कोणत्या आहेत या गोष्टी? पहिली, शांतपणे, स्पष्टपणे विचार करण्याची क्षमता. तुमच्या डोक्यात काय चाललंय? 24 तास विचारांची गर्दी असते ना? प्रत्येक मिनिटाला एक नोटिफिकेशन, एक मेसेज, सोशल मीडियाचा किलबिलाट. ही सततची धावपळ तुम्हाला स्पष्ट विचार करूच देत नाहीये. तुमचा मेंदू एकाच वेळी अनेक गोष्टींवर काम करण्याचा प्रयत्न करतो. एखाद्या ब्राउझरमध्ये एकाच वेळी 50 टॅब उघडलेले असतात ना, अगदी तसं. मेंदू काम करत असतो, पण त्याचं काम परिणामकारक होत नाही. तुम्ही मोठ्या पगाराची नोकरी करत असता, मोठ्या व्यवसाय करताय, पण महत्त्वपूर्ण निर्णय घेताना मन गोंधळलेलं असतं. त्यातून प्रेशर वाढतं आणि त्यातून टेन्शन. शांत डोकं असेल तरच तुम्ही तुमच्या भौतिक गोष्टींचा योग्य वापर करू शकता. स्पष्ट विचार हेच तुम्हाला तुमच्या कामामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये योग्य निर्णय घ्यायला मदत करतात. तेच तुम्हाला तुमच्या भावनांना व्यवस्थित हाताळायला शिकवतात. मानसिक शांततेची ही गुंतवणूक तुम्हाला कोट्यवधी रुपयांपेक्षा जास्त फायदा मिळवून देते.
कारण चुकीच्या गुंतवणुकीचा किंवा चुकीच्या निर्णयाचा ताण शांत डोक्यानेच कमी करता येतो. दुसरा अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे शांत गाढ झोप. तुम्ही किती तास झोपता? 7-8 तास बेडवर असता, पण तुम्हाला खरंच गाढ झोप लागते का? रात्री झोपत असताना सकाळी उठल्या उठल्याच कामाची यादी, अडचणी, चिंता डोक्यात फिरू लागतात का? फॅक्ट ही आहे की आजकाल तुमचं शरीर झोपलेलं असतं, पण डोकं अजूनही उद्याच्या कामांची, भविष्याची गणितं मांडत असतं. रेस्टलेस झोप तुम्हाला तुमच्या महागड्या गादीवरही शांत झोपू देत नाही. मी नंतर झोपेन, सक्सेसफुल लोक कमी झोपतात असल्या मूर्ख थिअरीज आपण ऐकतो, पण गाढ झोपेचा अभाव तुमच्या शरीराला आणि मनाला कमकुवत बनवतो. चिडचिड वाढते, निर्णय क्षमता कमी होते, साधी मजा घ्यायची इच्छाही मरून जाते. उद्या तुम्हाला नवीन गाडी चालवायची आहे किंवा तुमच्या आलिशान बंगल्यात एक पार्टी ठेवायची आहे, पण जर तुमच्या डोक्याला शांत झोपच मिळाली नसेल तर त्या भौतिक गोष्टींचा आनंद तुम्ही कसा घेणार? गाढ झोप ही एक अशी श्रीमंती आहे जी कितीही पैसा खर्च केला तरी मिळत नाही, ती कमवावी लागते. दुर्दैवाने ही श्रीमंती आपण हरवून बसलोय. तिसरी आणि आमच्या पिढीने हरवून टाकलेली मौल्यवान गोष्ट म्हणजे संथ, निवांत, सावकाश चालता येण्याचं स्वातंत्र्य. सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही धावताय, पळताय, पण कुठे पोहोचताय? तुम्ही खऱ्या अर्थाने पुढे जाताय की एकाच ठिकाणी धावतात? आजच्या जगात सावकाश चालणं म्हणजे आळशीपणा समजला जातो, पण खरं सांगायचं तर सावकाश चालणं हा एक ऐशोआराम आहे. तुम्ही काम करता तेव्हाही तुम्ही घाईत असता, तुम्ही जेवत असता तेव्हाही तुम्ही घाईत असता, तुम्ही कुटुंबासोबत असता तेव्हाही तुम्ही घाईत असता. ही धावपळ तुम्हाला प्रत्येक क्षणापासून दूर घेऊन जाते. तुम्ही कितीही सुंदर ठिकाणी फिरायला गेलात तरी जर तुमचं मन कामाच्या विचारांनी भरलेलं असेल तर त्या निसर्गाचा किंवा त्या क्षणाचा अनुभव तुम्ही घेऊ शकणार नाही. ही घाई, काम करण्याची घाई तुम्हाला तुमच्या मुलांसोबत, तुमच्या जोडीदारासोबत घालवलेला वेळही निरर्थक बनवते. तुमच्याकडे सर्व भौतिक सुख आहेत, पण त्या क्षणाचा आनंद घ्यायला वेळ नाहीये. ही एक अशी समस्या आहे जी तुम्ही धावून दूर करू शकत नाही, फक्त थांबवूनच दूर करता येईल. चौथी, मनुष्याला लागलेला कायमस्वरूपी शापातून मुक्ती मिळवणं, आणि तो शाप म्हणजे तुलना करण्याची सवय. आजचं जग हे एका मोठ्या शोकेससारखं झालंय, जिथे प्रत्येकजण फक्त आपलं यश, आपला आनंद, आपली भौतिक सुख दाखवतो, पण त्यामागे असलेली मेहनत, अपयश किंवा एकटेपणा कोणीही दाखवत नाही. आपण फक्त फिल्टर्ड आयुष्य बघतो आणि आपल्या साध्या अनफिल्टर्ड आयुष्याची त्यासोबत तुलना करतो. तुम्ही सोशल मीडियावर बघता की तुमच्या मित्राने नवीन गाडी घेतली, तुमच्या ओळखीच्या व्यक्तीने परदेशात घर घेतलंय किंवा तुमच्याच वयाच्या व्यक्तीने करोडोंचा व्यवसाय उभारलाय, आणि लगेच तुमच्या मनात एक अस्वस्थता निर्माण होते. तुम्हाला वाटतं की माझ्याकडे नाहीये. ती अस्वस्थता, ती धावपळ तुम्हाला रात्री झोपू देत नाही. तीच अस्वस्थता तुम्हाला सतत पुढच्या कामाचा विचार करायला लावते आणि त्याचमुळे तुम्ही तुमच्याकडे असलेल्या क्षणांचा, सुखांचा आनंद घेऊ शकत नाही.
ही सततची तुलना तुमच्या आनंदाची सर्वात मोठी शत्रू आहे. तुम्ही कितीही मिळवलं तरी जर सतत इतरांशी तुलना करत राहिलात तर तुम्ही कधीच सुखी होऊ शकत नाही. म्हणून प्रयत्नपूर्वक या तुलना करण्याच्या सवयीपासून मुक्ती मिळवायला हवी. आणि पाचवी शेवटची गोष्ट, शांतता. Have you noticed, आपल्याला ना आजकाल शांततेची भीती वाटते, कारण शांततेत आपल्याला स्वतःच्या मनातले आवाज ऐकू येतात. त्यामुळे आपण सतत काहीतरी बघतो, ऐकतो, सोशल मीडियावर असतो. भरलेलं घर आहे पण त्यात एकटेपणा जाणवतो. आपल्याला सुखी करतील असं वाटलेल्या अनेक गोष्टी आहेत, पण मन शांत नाही आहे. शांत जीवन म्हणजे सतत ऑन असण्याची गरज नसणं. शांत जीवन म्हणजे फक्त बाहेरचा गोंधळ नसणे नाहीये, तर आतला गोंधळही शांत असणे हे आहे. हे एक असं ऐश्वर आहे जे तुम्हाला बाहेरील जगाच्या गोंधळापासून मुक्त करतं आणि स्वतःसोबत आनंदाने जगण्याची संधी देतं. पण त्यासाठी तुमच्या इच्छा नेमक्या कशा आहेत, तुम्हाला शांतता मिळवून देणाऱ्या की तुमच्या डोक्याची शांतता काढून घेणाऱ्या, हे लक्ष देऊन बघावं लागणार आहे. शेवटी काय, तर भौतिक गोष्टी वाईट नाहीत, त्या तुम्हाला प्रेरणा देण्यासाठीच आहेत, तुमच्या आनंदाला वाढवण्यासाठीच आहेत. पण त्या मिळवण्याच्या नादात तुम्ही स्वतःला हरवून बसलात तर त्याचा काय उपयोग आहे? ही सगळी व्यवस्था तुम्हाला सतत धावत ठेवायला आणि तुम्हाला स्पष्ट विचार करण्यापासून रोखायलाच बनली आहे, हे सत्य स्वीकारायला हवं. तुम्ही आयुष्यात काय मिळवलंय हे महत्वाचं आहेच, पण फक्त तेच महत्वाचं नाहीये. तुमच्याकडे काय आहे हे महत्वाचं आहे, पण फक्त तेच महत्वाचं नाहीये. महत्वाचं हेही आहे की तुम्ही हे सगळं मिळवताना शांत समाधानी आहात का? तुमच्या भौतिक इच्छांना तुम्ही तुमच्या आयुष्याची ऊर्जा बनवा, ओझं नाही. त्यांना प्रेरणा बनवा, निराशा नाही. तुम्ही तुमच्या मनाची शांतता आणि गाढ झोप गमावून श्रीमंत होणार आहात की या 5 गोष्टी मिळवून मग जगाला खऱ्या श्रीमंतीची नवी व्याख्या शिकवणार आहात? तुम्हाला काय निवडायचंय? निर्णय सर्वस्वी तुमचा आहे.